माझं आयुष्य कितीही बिझी असलं तरी पण ते वेळात वेळ काढून लेकरांसोबत घालायचे प्रयत्न करतो. आता लेकरांना पोहणं म्हणजे लय भारी वाटतंय. त्यांना घेऊन उड्या हाणणे असेल, त्यांच्यासोबत वेळ घालणं असेल, ते आवडतं आहे. आपण त्यांना ते दिलं पाहिजे. ही आठवण आहे सुखद, जी आयुष्यभर लक्षात राहणार आहे. आता तर सोशल मीडिया आहे, तर सोशल मीडियावर व्हिडिओ बी राहणार आहेत. पहिले तरी नुसत्या आठवणी राहायच्या. भारी वाटतंय. आज आपण पेरलं उद्या उगवणार आहे. म्हातारपणी लागत आहे काय, लेकरांची साथ लागते. आता मायडी एवढी मोठी झाली की माझ्यासोबत शर्त लावू शकते. आता आम्ही पाण्यातल्या पाण्यात कसं बुडून जायचं आणि कसं पोहायचं हे दोघांना शर्त लावली होती. पण मायडी नाही म्हणली नाही. लावायची शर्त लावूया तेवढंच, कारण की ते आपल्याकडे बघून कोणतीही गोष्ट लेकरं शिकत असते, तर कोणतीही गोष्ट असो. आता हे पोहणं असेल, माझंच असेल किंवा कोमलचं असेल किंवा त्याच्या चुलत्याचं असेल, हे सगळ्याचं बघून ती कॉपी करायला बघते. भारी आहे वरच्या वरी शर्त लावणं, हो म्हणणं आणि माझ्यासोबत शर्त लावणं ही मोठी गोष्ट आहे. कारण की तिचे हातपाय, तिचं वय, तरीही मला टक्कर देणं जबरदस्त. माडे आवडतं आहे मला माडीचा आत्मविश्वास. माझ्यासारखीच पोरगी आहे, धाडशी आहे, लाजत नाही कोणत्या गोष्टीला, कमीपणा जास्तपणा काय वाटत नाही, कायम हसालेली असते. चला असंच आनंदी राहू, आनंदामध्ये छान छान आठवणी साठवून ठेवू. काय लय मोठं लागत नाही ह्याला, पैसा तर काय खर्च होत नाही, पण थोडासा वेळ खर्च होतो आहे. वेळ हा आपल्यासाठीच खर्चायचा असतो आणि आपल्या परिवाराला, आपल्या मित्रांना, आपल्या सगळ्या जे आपल्यावर अवलंबून आहेत किंवा आपल्यासाठी जगत आहेत, आपल्यासाठी आनंदी होते, त्यांच्यासाठी वेळ काढा आणि वेळ द्या. भारी आहे जीवन, सुंदर आहे आणि आपण त्याला अजून सुंदर करू. चला धन्यवाद.